अकोल्यात कावड आणि पालखी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक पार पडली. भाविकांसाठी सुविधा आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. अकोला जिल्ह्यातील पारंपरिक कावड आणि पालखी उत्सव सुरळीत पार पडावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक घेण्यात आली. यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे, भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून देणे आणि परवानग्यांसाठी एक खिडकी योजना राबविण्याचे निर्देश देण्यात आले. बैठकीला आमदार रणधीर सावरकर, आमदार वसंत खंडेलवाल, जिल्हाधिकारी अजित कुंभार, पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी कावड व पालखी मार्गांवरील अतिक्रमण तात्काळ हटवण्याच्या सूचना दिल्या. बॅरिकेटिंग, वॉच टॉवर, CCTV पथदिवे, आरोग्य पथके, स्वच्छतागृहे व पेयजल यांसारख्या सुविधा काटेकोरपणे उपलब्ध कराव्यात असे निर्देश देण्यात आले. उत्सवाच्या पावित्र्याला जागून डीजे टाळून पारंपरिक वाद्यांचा वापर करण्याचे आवाहन करण्यात आले. शिवाय कोणतीही दुर्घटना घडल्यास त्वरित मदतीसाठी शासनाकडे CM relief फंडातून निधीची शिफारस केली जाईल, असेही आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. स्थानिक मंडळांनीही आपल्या सूचना यावेळी प्रशासनापुढे मांडल्या. हा उत्सव केवळ एक धार्मिक परंपरा नसून जिल्ह्याच्या सांस्कृतिक ओळखीचा भाग आहे आणि तो शांतता व समन्वयाने पार पडावा यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे यावेळी स्पष्ट झाले.